कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
अतिशय उपयुक्त आहे. त्यालाच आमच्या देवाभाईचं सरकार म्हणतात, त्यालाच आमचं महायुतीचं सरकार म्हणतात. आम्ही सगळेजण एकत्र मिळून या जिल्ह्याचे सगळे असंख्य प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत. एक दो कोण दोन तीन अगर खराब आंबे असतील तर म्हणजे पूर्ण पेटी खराब होत नाही आणि म्हणून आम्ही सगळेजण एकत्र मिळून या जिल्ह्यामधल्या जनतेला चांगल्यातली चांगली सेवा, मग ती MSEBची असो किंवा अन्य कुठल्याही डिपार्टमेंटची, अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा मिळावी त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवू.
साहेब, आपलं दोडामार्ग MIDC जी आहे, आडाळी MIDC आहे दोडामार्गमध्ये, ती गेली अनेक वर्ष उद्योग येणार उद्योग येणार म्हणून सांगतायत, पण अद्यापर्यंत त्याबाबत कोणतीही कारवाई होत नाही.
डॅवोसला जेव्हा आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब गेले उद्योग कॉन्फरन्ससाठी, तिथे आल्यानंतर आपल्या सिंधुदुर्गामध्ये, आडाळीमध्ये आणि काही भागामध्ये असे काही उद्योग येणार आहेत अशा बाबतीची माहिती पालकमंत्री म्हणून मला दिलेली आहे. त्या बाबतीची काही चाचणी सुरू आहे, काही माहिती देणार लवकरच ह्या 5 वर्षामध्ये आडाळी MIDCमध्ये निश्चित पद्धतीने आम्ही उद्योग आणू. त्या पद्धतीचे प्रयत्न सन्मान्य दीपक केसरकरजींनी पण या अगोदर केलेले आहेत आणि निश्चित पद्धतीने आडाळी MIDCमध्ये तुम्हाला उद्योग दिसतील हा विश्वास तुम्हाला देऊ शकतो.
आडाळी MIDCच्या भूखंडांची किमती जास्त असल्यामुळे येत नाहीत अशी.
तर म्हणून उद्योजकांना आणण्याच्या दृष्टिकोनातून, रेड कार्पेट देण्याच्या दृष्टिकोनातून, वन विंडो क्लिअरन्स देण्यासाठी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत, ज्याच्यामुळे त्यांचाही प्रश्न सुटतील, अजून सुकर होतील, ती जे तुम्ही दिलेली सूचना आहे त्यांचे दर कमी कसे करू शकतो यावर निश्चित पद्धतीने विचार करू ना. आम्हाला आमच्या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त उद्योग आणायचे आहेत. गोवाकडे गेलेली आमची मुलं मुली परत आमच्या जिल्ह्यामध्ये येऊन त्यांनी नोकरी धंद्यासाठी काम केलं पाहिजे, हा आमचा दृष्टिकोन आहे आणि त्या दिशेने आमचं सरकार काम करत आहे. पहिले 150 जवळपास 120 ते 130 दिवस या सरकारला झालेला आहे. आम्ही सुरुवात चांगली केली असल्यामुळे निश्चित पद्धतीने तुम्हाला 5 वर्षामध्ये असंख्य प्रश्न सुटताना तुम्हाला दिसतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.